जसं नगरपालिकेचे इलेक्शन्स लागले आत्तापर्यंत, म्हणजे मी बाहेर पडण्याचं मागचं कारणच ते होतं. इलेक्शन्स म्हटल्यानंतर सगळे पुरुषांना माहिती असतं काय चालू आहे, मतदान त्यांच्या त्यांना जे आवडतात किंवा त्यांच्या फेवरमधले जे काय असतात त्यांनाच महिला आत्तापर्यंत मतदान करत आल्या. आणि सगळ्यात जास्त पाणी असेल घरात सगळ्यात जास्त महिलाच असतात, पाण्याचा वापर सगळ्यात जास्त महिलाच करतात. बट त्यांना त्यांचा अधिकार जो काय वापरला जातोय तो का वापरला जातोय आणि त्यांच्या मताला किती महत्त्व आहे हे सांगण्याचं एक काम छोटंसं मी प्रयत्न करते. इथे बसल्यानंतर मे बी आत्तापर्यंतचं मागचं बघितलं तर आत्ता जी काय संख्या आहे महिलांची ही खरंच खूप कमी आहे, कारण पुढच्या बैठका लागलेल्या आहेत, पुढच्या फेऱ्या लागलेल्या आहेत, अजून बऱ्याच जणी जॉईन होणार आहेत. तर मला असं म्हणायला हरकत वाटत नाही की महिलांनी ही आत्ताची निवडणूक हातात घेतलेली आहे आणि गुलाल हा आपलाच आहे, गुलाल भारतीय जनता पार्टीचाच आहे. कमळ फुलवायचंय ना, महिला हो म्हणल्या, पुरुषांकडनं अजून आलेलं नाही, कमळ फुलवायचंय ना. आणि गुलाल आम्ही सगळे मिळून एकत्र घेणार आहोत. महिला खूप म्हणजे मी बघतेय की आता फेऱ्या सगळ्या भागांमध्ये चालू आहेत, प्रत्येक प्रभागात जिथं जिथं बैठका झाल्या म्हणजे दोन दोनशे तीन तीनशे महिला बैठकांना आहेत. आणि ते आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की त्या पार्टीच्या बरोबर, भारतीय जनता पार्टीच्या बरोबर भाऊंनी केलेले जे हंडे उतरवले, पाणी घरोघरी पोहोचवलं, दादांच्या आणि जगदीश काका आहेत, राजश्री कदम प्रतिष्ठान असेल, सत्यजित कदम प्रतिष्ठान असेल, त्याच्या मा-, फाउंडेशन असेल, त्याच्या माध्यमातून जी काही कामं चालू आहेत वेगवेगळी, राजकारण सोडून प्रत्येक गोष्टी गोष्ट ही राजकारणाच्या हिशोबाने बघितली जाऊ शकत नाही. आणि महिलांना रिलेटेड बरीच कामं चालू असतात. मी ज्या ज्या वेळेला सगळ्यांकडे जाऊन भेटले त्याच्या वेळेला मला एक प्रामुख्याने जाणवलं, पहिला प्रश्न माझा खरं हाच होता की असं काही घडलं का की इतके वर्ष इलेक्शन झाले आणि आठ वर्ष जे काय कालावधी जो मधला गेलेला आहे त्याच्यानंतरच आमचे सगळ्यांचे चेहरे तुम्हाला दिसत आहेत का? तर प्रत्येकीचं म्हणणं होतं की नाही, आपले सतत कार्यक्रम चालू असतात आणि महिला खूप चांगल्या पद्धतीने सक्रिय असतात. महिला दिनासारखा एक मोठं व्यासपीठ सत्यजित कदम फाउंडेशनकडनं आपल्या सगळ्या महिलांना मिळालेलं आहे. आणि आत्तासुद्धा, अ, जेव्हा ओळख करून दिली गेली त्यावेळेला सगळ्या महिला उमेदवार ज्या समोर आहेत त्या थोड्याशा घाबरून नमस्कार केला, पण मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की पुरुषांपेक्षा उत्तम काम या सगळ्या महिला करतील आणि तेवढा कॅलिबर त्यांच्यामध्ये आहे. आणि जसं आज आपण इकडं आहोत तसं सांगता सभेलाही आपण ह्याच्यापेक्षा जास्त गर्दीने असू आणि तीन तारखेला गुलाल घ्यायला पण सगळे एकत्र असूच असू ना, हे सांगून मी थांबते. भारतीय जनता पार्टीचा.